नाचणीचं आंबील कसं करायचं ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. नाचणी ही अतिशय भरपूर आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन असलेली थंड अशी पौष्टिक नाचणी हे धान्य आहे. सहा महिन्याच्या बाळापासून ते अगदी म्हाताऱ्या आजी आजोबांसाठी ही नाचणी अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यात भरपूर आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन असतं. शरीरासाठी ती पौष्टिक असते. उन्हाळ्यामध्ये नाचणीचं आंबील करून प्यावं म्हणजे ती शरीराला थंडदायक अशी असते. त्यामुळे आपण आज बघणार आहोत नाचणीचं आंबील ही रेसिपी. तेव्हा आपण हे घेतलं आहे नाचणीचं पीठ. नाचणीच्या पिठामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. नाचणीला रागी असंही म्हणतात. पाणी टाकून ती भिजवून घ्यायची आहे. आणि हे पाणी टाकून भिजवलेली ही नाचणी आहे ही रात्रभर अशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी रात्रभर आंबल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्याचं आंबील बनवलं जातं आणि ते आंबील शरीराला पौष्टिक असतं. तेव्हा आता हे आपण रात्रभर असंच भिजवून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण याचं आंबील करणार आहोत. अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया. आता आपण हे रात्रभर आंबवून ठेवण्यासाठी असंच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण याचं नाचणीचं आंबील बनवणार आहोत. असं केल्याने हे खरं नाचणीचं आंबील तयार होतं. आता ह्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं दही घ्यायचं आहे, लसूण मी बारीक करून घेतला आहे म्हणजे ठेचून घेतला आहे, आलं थोडंसं किसून घेतलं आहे, हे काळं मीठ आहे किंवा साधं मीठ, आणि मिरची एक, ही आहे जिऱ्याची पूड, धणे जिरे पूड त्यात टाकायची आहे, आणि ही कोथिंबीर. आता रात्रभर हे नाचणीचं पीठ आपण आंबवून घेतलं आहे. आता आपण रेसिपी करूया नाचणीचं आंबील. घरचं दही हे आरोग्याला चांगलं, बाहेरून आणलेल्या दही आणि ताकपेक्षा घरीच दही बनवा. हे दही तुम्ही बघू शकता, घरी बनवलेलं आहे. अतिशय घट्ट आणि छान दही तयार झालं आहे, बघू शकता. अशा प्रकारचं घरचं दही वापरायचं आहे.
हे असं घट्ट खडा दही कसं तयार करायचं तर अगदी सोपं आहे. बरेच जण सांगतात दूध गरम करा, गरम दुधामध्ये दही टाका. अजिबात नाही, असं केल्यामुळे चिकट दही होतं. दूध तापवून थंड केलेलं जे दूध असतं त्या दुधामध्ये एक चमचा तुम्ही गोड आंबट दही कसं आहे ते बघून त्या दुधामध्ये फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी अशा प्रकारचं दही बनतं. अगदी वेगळी कुठल्याही प्रकारची प्रोसेस नाही आहे. अगदी छान अशा पद्धतीने दही करा, खडा दही तयार होतं. दही करण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे, दुसरं काहीही करावं लागत नाही. आता हे दही आपण ताक करून घेऊया. हे ताक करून घेतलं आहे आपण आणि हे रात्रभर भिजून घेतलेलं नाचणीचं पीठ. आंबील करताना हे फार महत्त्वाचं आहे का पीठ हे रात्रभर भिजवून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याचं आंबील बनवायचं आहे, तरच ते खरं आंबील तयार होतं. आंबील करण्यासाठी आपण प्रथम भांड्यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी गरम करून घेणार आहे. पाणी गरम करायला ठेवलं आहे आपण. आता पाणी उकळलेलं आहे. आता हे पीठ आपण थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे आणि एका हाताने लगेच ते ढवळत राहायचं आहे, नाहीतर त्याच्या गाठी होतील. म्हणून थोडं थोडं पीठ टाकून ते लगेच पटापट असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाही. आता ढवळत ढवळत हळूहळू ते पीठ शिजू द्यायचं आहे. पिठाचा रंग लालसर असा होतो आणि पिठाला चकाकी येते, म्हणजे पीठ शिजलंय हे आपल्या लक्षात येतं. हे नाचणीचं पीठ मी चक्कीवरून दळून आणलंय आणि ते चाळून घेतलेलं नाही, न चाळताच घेतलंय, कारण नाचणीच्या पिठामध्ये जो कोंडा असतो तो पण शरीराला खूप फायदेशीर असतो. असं पातळच करायचंय. पाच मिनटं छान शिजवून घ्या. आता ह्यात मी मीठ टाकते, काळं मीठ, किसून घेतलेलं आलं, हिरव्या मिरचीचे तुकडे आणि हे ठेचून घेतलेलं लसूण तीन ते चार पाकळ्या.
मिक्स करून घेऊया आणि पुन्हा दोन मिनटं आपण उकळ काढून घेऊया. टाकून घेऊया हे जिऱ्याची पूड, धणे जिरे, थोडीशी कोथिंबीर. पीठ छान शिजवून घेतलंय. आता हे शिजवून घेतलेलं पीठ आपण थंड होऊ देऊया. शिजवून घेतलेलं हे नाचणीचं पीठ थंड झालंय. आता यात फ्रेश ताक घरी केलेलं ते टाकून घेऊया. ताक फ्रेशच वापरा म्हणजे वास येणार नाही. टाकून ते आता आपण छान मिक्स करून घेऊया. तयार झालं आहे आपलं नाचणीचं आंबील. आता आपण हे सर्व करून घेऊया. हे तयार झालेलं आंबील ग्लासमध्ये आता आपण ओतून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर आणि असं थंड झालेलं नाचणीचं आंबील उन्हाळ्यामध्ये अतिशय पौष्टिक आणि थंडावा देणारं असतं. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.